नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओसोबत. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत वसमतच्या आठवडी बाजारामध्ये. या ठिकाणी बघू शकता पूर्ण म्हशीचा बाजार भरलेला आहे आणि आपण म्हशीच्या किमती काय आहे ते बघणार आहोत, बाजारभाव बघणार आहोत, वसमतचा म्हैस बाजार बघणार आहोत पूर्णपणे टोटल. या ठिकाणी आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. बघू शकता या ठिकाणी गावरान म्हैस आलेले आहेत, मुर्रा आलेले आहे. समोर बघू शकता तुम्ही. पूर्ण किमती जाणून घेणार आहोत मित्रांनो आपण. या ठिकाणी बघू शकता तुम्ही म्हशी कशा आलेल्या आहेत. सांगा किंमत तिची काय?
हिची 95.
95 किंमत सांगितली आहे मित्रांनो, बघू शकता.
5 महिन्याची गाभण आहे.
हा, 5 महिन्याची गाभण आणि दूध
तपास. दूध चालू आहे आता 2-2.5 2-2.5.
2-2.5 लिटर दूध चालू आहे आता सध्या पाहिजे आणि गॅरंटीने तुम्हाला तपासून वगैरे देणार आहेत ते. या ठिकाणी बघू शकता म्हैस कशा प्रकारे आहे, तिची कास बघू शकता, अशी कास आहे मित्रांनो. तर हां, जाफर आहे मित्रांनो.
जाफर आहे.
चला समोरची बघू शकता आता जाफर म्हैस आहे, 4 महिन्याची, 70,000 सांगितलेलं आहे.
ही जाफर आहे, 4 महिन्याची गाभण. तिचे 70,000 रुपये.
बघू शकता अशा प्रकारची म्हैस आहे. आणि हिचं दूध काय म्हणले गॅरंटी?
हिला दूध आता सध्या आता हिला बी तितकाच चालू आहे. हिला 5-5, 6-6 लिटर टाइम आला तिला.
हां, 5-6 लिटर म्हणजे 6 लिटर एका टायमाला समजा देते या दूध. तर ही म्हैस बघू शकता अशा प्रकारची आहे तुम्ही.
ही जाफर आहे.
तर समोरची एकदा सांगा आपल्याला.
ही 4 महिन्याची गाभ.
जाफर म्हैस आहे, 4 महिन्याची गाभण आहे मित्रांनो. हिला दूध किती देते?
हिला आता सध्या दूध नाही, कमी हिचं आटलेले समजा.
हां, दूध नाही या.
4 महिने.
हिची किंमत काय म्हणली?
हिचे 75.
75 सांगितलेली आहे हिची किंमत, बघू शकता.
हे वगार मुर्राचं आहे.
हां, मुर्राची वगार आहे, पहिला रोय ना, दुसऱ्या वेतान आहे.
नाही नाही, हिला दुसऱ्या नाही, आता पोटातले दुसरे.
काय किंमत त्याची?
हिचे 75,000 रुपये.
75,000 सांगितलेली आहे मित्रांनो. 4 महिन्याची गाभण आहे ना.
ही 5ची आहे.
हां,
हिला दोन्ही टाइम दूध आहे. हिच्या पाठीमागून दाखवा ना.
5 महिन्याची गाभण आहे, बघू शकता तुम्ही. 2 टायमाला हिला दूध चालू आहे. सर जाऊ द्या बरं.
हिचे 65,000 रुपये.
हिची 65,000 किंमत सांगितली आहे मित्रांनो. देवत नाही ना?
नाही नाही नाही, जा जा बिंदास.
बरं थांबा, बघू शकता ही अशा प्रकारची म्हैस आहे. हिची कास तुम्हाला दाखवतो खालून. यालो यालो मामा, थांबा. हे बघू शकता. हा मामा समोर या,
या इकडून तिकडून या डेअरीच्या.
तिकडून येऊ का? तर या ठिकाणी अशा प्रकारे आपण सगळ्या म्हशी बघितल्या. आपण मामाला विचारून, मामा तुमची माहिती सांगा, काय सांगता?
तुमचं नाव उद्धव बबनराव पाटील वाखारीकर, राहणार वाखारी, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली.
हां हां, वाखारीचे आहेत ते. आणि तुमचा मोबाईल?
आपलं शिवकृपा डेअरी फार्म आहे, म्हैस खरेदी विक्री वाखारी.
हां हां, तर त्यांच्याकडे पूर्ण म्हशी ज्या विक्री खरेदी केल्या जातात.
तर आपला नंबर घ्या,
तुमचा त्यांना मोबाईल नंबर देण्यामध्ये येईल. मामा नंबर सांगा तुमचा.
9763 303126 आणि 8788 372880.
9763 303126 8788 372880. ओके, त्यांच्यासोबत तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. अशा प्रकारे बघू शकता ते कंटिन्यू खरेदी करतात म्हशी आणि विक्री केल्या जातात त्याच्या जागी. तर समोर आता आपण म्हशी बघणार आहोत.
जातीवंत म्हशी एकदम भेटतील.
हां, जातीवंत म्हशी मुरा आणि जाफर जास्त करून भेटतात तुमच्याकडे.
हा हा,
ओके, आपण आता समोर आलेलो आहोत म्हशीच्या दावणीवरती. बघू शकता या ठिकाणी म्हैस आहे. मामा, आपला नाव सांगा काय?
ही दिली आता अफरोज शेख.
ही दिली का? अफरोज शेख नाव आहे त्याचं. केवढ्याला दिली?
ही 55ला दिली, या बुवाला दिली.
55,000 दिली आहे, बघू शकता समोरच्या सोयऱ्याला. आणि काय याची दूध वगैरे किती देते?
हिला 3-3 दूध आहे.
3 लिटर दूध देते, बघू शकता तुम्ही.
दोन्ही टाइम.
आणि इलेली आहे या ठिकाणी पूर्ण घालून पण.
या मामाला दिली.
ओके, त्या मामाला ऐकलेली आहे. आणि आता ही सगळी दावण आपण बघणार आहोत या ठिकाणी. चला, याला दिलेली आहे ना सोयऱ्याला.
या मामाला दिली या. हा, याला
चला समोर. आता याची किंमत सांगा आपल्याला. हे बघू शकता
31, या हरियाणाची, हरियाणा.
हरियाणाची मुर्रा आहे, रिंग मुर्रा बघू शकता तुम्ही. आणि 1,30,000 किंमत सांगितली आहे त्यांना. दुधाची गॅरंटी काय याला?
दोन दात आहे, पहिला रू आहे, गाभण आहे ती.
2 दात, पहिला रू. मित्रांनो या ठिकाणी बघू शकता पहिला रू वगैरे आहे. 1,30,000 किंमत सांगितलेली आहे. हिचा ववा वगैरे बघू शकता तुम्ही खालून कशा प्रकारे आहे, कास बघू शकता आणि अशा प्रकारचे वगार आहे. मामा तुमचा नंबर सांगा आता आपल्याला फायनल.
9881 224785.
9881 224785. त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एक नंबर अशा म्हशी येतात. ही वगार तर एक नंबर आहे, बघू शकता तुम्ही. रिंग मुर्रा आहे पूर्ण. अशी तुम्हाला हां अख्ख्या बाजारामध्ये भेटणार नाही म्हैस तुम्हाला. एकदा यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करा नक्की. चला सोबत आपण समोर बघूयात आता म्हशी. आपण आता समोर डायरेक्ट समोरासमोर सौदा बघणार आहोत, कशा प्रकारे म्हशीचा सौदा होत असतो. आणि समोर म्हशी भरपूर अशा आलेल्या आहेत. आता यांच्या दावणीला सौदा चालू आहे. समोर या ठिकाणी आपण बघणार आहोत ही म्हशीचा सौदा चालू आहे. मामा कोणत्या म्हशीचा सौदा चालू आहे म्हणले?
हिचा
हिचा सौदा चालू आहे. काय किंमत सांगितली होती हिची?
शे इकडे चालू.
किंमत काय सांगितली होती?
हिचे 80 चांगले होते, मागायले आता कमी जास्त होईल ना सर.
हां, 80 सांगितले होते. हां, तर आता या ठिकाणी सौदा चालू आहे, बघू शकता. हां, हे सोयरे घेणार आहेत सर तिकडे ना. तर बघू शकता सौदा चालू आहे या ठिकाणी. 80ला सांगितले आहे किंमत आणि सौदा होत आहे म्हशीचा.
काहीच नाही, मी तट करीत नाही हो.
कसं आहे ते उद्या घ्या लाड द्यायचा साथ घ्या ना.
हात नका हो. लकना तुम्ही.
67,000 देतो, 67ला दिली.
काय काय हजार वाढवला काय?
67 सांगितले बघू शकता मित्रांनो, 67 सांगितले.
तसं मला येड लागलं काय?
तर ही म्हैस आहे बघू शकता मित्रांनो समोर. त्या म्हशीचा सौदा चालू आहे. जवळपास 64 ला मागितलेले आहे, 64-65 ला. बघू शकता म्हैस अशा प्रकारची म्हैस आहे. जर तुम्हाला ह्या किमती वगैरे जाणून घ्यायच्या असतील, हिची कास बघू शकता खालून कशी म्हैस आहे, तर बघू शकता. या ठिकाणी लाईव्ह सौदा होत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही समोर. तुम्हाला लाईव्ह सौदा कुठेही दिसणार नाही, बघू शकता.
येऊ काही धुळ्यात बी नाही मिळणार ही 72,000. तुम्हाला काय सांगू?
तर बघू शकता मित्रांनो.